पारंपरिक मुंडावळ्या ह्या कसल्या रुईच्या ना?
कोकणातल्या, हा.
कोकणात एक आपल्याकडे पद्धत आहे रुईच्या मुंडावळ्या काही ठिकाणी बांधतात, काही ठिकाणी नाही. कारण कोकणात 12-12 किलोमीटर पद्धत बदलते, तसं काय असेल, पण आमच्याकडे तर रुईच्या मुंडावळ्या आम्ही बघतो.
पण तुम्हाला माहिती आहे का मुंडावळ्या का बांधतात ते?
का बांधतात?
सो ह्याचं वैशिष्ट्य असं असतं की लग्नाच्या आधी भरपूर सारे ती भरपूर ह्याची बाय ग्रूम आणि ब्राईडची भरपूर धावपळ असते वगैरे. झोप होत हा झोप हा झोप होत नाही व्यवस्थित, असं सगळं होतं.
नवरा आणि बायकोची, नवरा आणि नवऱ्या मुलीची.
मग जेव्हा मुंडावळ्या आपण बांधतो ना, तेव्हा ते ॲक्युपंक्चर सारखं काम करतं इथे, प्रेशर सारखं, ॲक्युप्रेशर सारखं, ॲक्युप्रेशर.
बाबा आला. हां, ॲक्युप्रेशर सारखं, ॲक्युपंक्चर नाही. हां, ओके.
आणि ते जे पहिल्याच्या काळी आपल्या गावामध्ये ह्या मुंडावळ्या असायच्या किंवा मोगऱ्याच्या, तर तो सुगंध पूर्ण त्या ह्याच्यामध्ये राहावं आणि त्याला टवटवीत वाटावं असं म्हणून ह्या मुंडावळ्या.
मोगऱ्याच्या म्हणून. मग ते मोगरा जाऊन रुई का आली? का परवडत?
ते प्रत्येक गावाला
मला वाटतं खिशाला परवडत नसेल मोगरा.
नाही, प्रत्येक गावागावामध्ये वेगवेगळी हे असतात, पण ह्या ट्रेडिशनल आहेत.
ओके. मुंडावळ्या बघून आहे ना काहीतरी गडबड चालेल दोघींची. हसतायत काय, खिदाळतायत काय, काहीतरी आठवतंय जुनं काहीतरी मुंडावळ्या बघून ना. बरोबर बघितलं काय आपलं सांगणार नाही आम्हाला, सिक्रेट आहे, जोक आहे तो काहीतरी असो, काहीतरी आठवलं. हे काय दाखवा, काय आलं?
हा, दाखवा त्यांना, बांधून दाखवा.
हो, भारी नवरी नटली, नवरी नटली आणि आणि फक्त अजून पण गाणं खरोखर नवरी नटणार आहे ना उद्या. लग्ना अगोदर खूप काही का म्हणजे मेहंदी बोला किंवा इतर काही आणि फेशियल वगैरे किंवा हेअर स्पा वगैरे, त्यातला हा प्रकार. त्याच्यानंतर नेल आर्ट. कारण नवरी जेव्हा स्टेजवर उभी राहते ना, तिच्या चेहऱ्यापासून, हातापासून, नखापासून शिखापर्यंत बघतात, तसं असतं. आणि मग नखावर देखील नेल आर्ट करावी लागते आणि हे आज सध्या ट्रेंड पण आहे. नेल आर्टसाठी आम्ही बोलावलं आहे वरळीवरून BDD, त्याच्यात BDD चाळीत राहणारी आमची पूजा मोहिते. सुंदर असं नेल आर्ट तिच्या हातून येते. बघा इथे आपण पाहू शकता, प्राचीसाठी आम्ही खास तिला आमंत्रण दिलं आहे ते नेल आर्टसाठी. हातात एक सुंदर कला आहे तिच्या. Nail artist Pooja Mohite.
लग्न, साखरपुडा आणि इतर ओकेशनली कुठलाही फंक्शन पार्टी असेल, कधीही बोलवा, तिला डायरेक्ट मेसेज करा. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तिचा कॉन्टॅक्ट नंबर असेल. सुंदर असं इथे नेल आर्ट सुरू आहे. अशी नखं लावल्या आहेत, आत त्या शेप दिला आहेत आणि आता त्याला आकार दिला आहे, त्यानंतर त्याच्यावर डिझाईन येईल.
सध्या शेप दिलाय.
त्याला कलर वापरते, कलर काय असतं ते त्याच्यावर?
Gel polish.
हां, Gel polish असते.
Gel polish.
ओके.
मला लाज वाटते बोलायला, मी कधीच म्हणत नाही.
काय बोलते,
मला लाज वाटते बोलते.
काय लाज वाटते त्यात? प्रोफेशन आहे ना, हे जे प्रोफेशन आहे ना, ह्या प्रोफेशनमध्ये बिंदास बोलकं राहायचं आपण. कारण तुझं जे प्रोफेशन आहे हे चार चौकात किंवा लग्न समारंभ मोठ्या मोठ्या कार्यक्रमातच असणार, त्यामुळे एवढं लाजायचं नाही. बिंदास राहायचं, बिंदास बोलायचं.
माझी पब्लिसिटी दीपाली अशी सारखी करते.
<laughs> हां,
दीपा आलेली ना, तिची फ्रेंड आहे, ती करते ना तिचं.
अच्छा. आम्ही ना लहानपणी असे ना राक्षसाची नखं लावायचो, माहिती आहे काय तसे.
मामा. हो.
<laughs> आता ती फॅशन झाली. बोल.
खाली काहीच नाही ना तिथे.
अजून हे काय आता याच्यावर चाललंय?
हे ॲक्रेलिक लावते.
ॲक्रॅलिक
ॲक्रेलिक मला चपला पाड.
ॲक्रॅलिक पावडर लावते. अच्छा.
हा. हे बघ, चपला बघा. दीदीला सातू नको हा.
अन्वी, काय काय करते?
दीदीने काम.
हा, पेढे वाटतायत कशाला ते? हा, कशाला ते?
वाटायला जातात त्याच्यात नाही जात.
कुठे काय कदमवाडीत, वाडीत पूर्ण?
बड्डेच आहे,
नाही जात ना.
मग वाढदिवस आहे मग कोणाचं?
बड्डेच आहे.
तुझं? अच्छा, आत्तूचं आहे. अच्छा, मला वाटलं तुझं आहे का. मग तू पेढे भरते आहेस, तू करवली आहेस ना?
सामानाची आवरावर सॉर्टिंग सुरू आलं आहे. हे काय ओटीचं सामान, पेढे भरण्याचं काम सुरू आहे. अन्वी मामा आणि आपले अनिता लागले जोरजोरात. आणि इथं लग्नापूर्व तयारी सुरू आहे. प्राचीच्या लग्नापूर्व म्हणजे उद्याचा दिवस राहिला आहे फक्त. हळद झाली, मेहंदी झाली आणि आता लग्नपूर्व पूर्वी तयारी झाली, पूर्वतयारी सुरू आहे. संपूर्ण सामानाची सॉर्टिंग करतायत, म्हणजे देवकचं सामान वगैरे. दीप्ती वहिनी दाखवा ती पिशवी. देवक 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 दाखवा, नारळ देवक नारळ. हे बघा, त्याप्रमाणे म्हणजे असं पूर्ण हे बघा, देवाक काळजी नाही, सॉरी, देवाक नारळ, म्हणजे हे देवकाला लागले नारळ सेपरेट करायला. म्हणजे अशा प्रकारे आम्ही रुखवतीचं सामान वेगळं ठेवलं आहे, वाट्याचे पेढे वेगळे आहेत आणि देवकाचं सामान वेगळं आहे आणि ओटीचं सामान वेगळं आहे. असं करून पूर्ण फॅमिलीचे एक वेळ पुन्हा एकत्रित येऊन बसलेली आहे. आणि इथे सुंदरसा आता इथे कार्यक्रम इथे आपला फक्त पूर्वतयारीचा सुरू आहे. आणि हे इथे हे रुखवत आहे ना, इथे का ठेवली? जाऊ दे रुखवत तिकडे.
भरायचे.
आणि हा सगळ्यात मोठा एक आयटम आपला आहे रुखवत. प्राचीला आशीर्वाद बंगला दिलाय <laughs> हा राऊत यांनी. आणि सुंदर असं आहे आणि भरपूर काय अजून उद्या तुम्ही रुखवतीत बघालच, पण ते सॉर्टिंगचं काम सुरू आहे. हर्षदा, आरती, हर्षी, ताई, हा बाकी सगळे म्हणजे वहिनी वगैरे सगळ्या अशा. वर नेल आर्ट सुरू आहे आणि इथे पूर्वतयारी सुरू आहे. काय नाही भाई, प्राची अन्वी सर्व्हिस करते भाई, कोल्ड्रिंक्स सर्व करते. कमी पडलं सांगा, परत आणू. कोणते कोणते गोनपाटी, नवरीबाई गोनपाटी गाण्यावर आहेत. पूर्वतयारी आईला खरोखर पूर्वतयारी चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे गाण्याची. एक नंबर.
हो, त्यालाच निम पाडतो बघा आम्ही, निम बोलतो.
अरे तुम्ही चार बारीक काट्या लावता, आम्ही चार बारीक बायका उभे करतो काट्यासारख्या. समजलं काय?
लावतो सगळं असं.
तुम्ही काय पापड बिपड बनवले नाही ना घरी?
कशाला हाय ना.
आणि आमच्याकडे कसं विधवा बाईच्या मांडीवर बसायचं आणि ते चार बायका पाच बायका
तांदळाचे पापड मोठे बनवत असतो.
मग तिला साडी
तांदूळ दळतात ना.
ए, साड्या कुठे कुठे मिळणार की या वेगळं सांगा आधी.
काय?
साड्या कुठे कुठे मिळणार? आपण यांनाच पुढे पाठवतो. कुठे कुठे मला आजी आहे, तुम्ही आधीच नंबर
अरे बाबा नको वाटतं.
तिला कोर्ट मॅरेज पण नाही असं वाटतं.
खाऊच्या बॅग आहेत.
पडून का नाही गेली?
रुखवत खाऊच्या बॅगात म्हणजे रुखवतमध्ये झाला तो प्रकार. देवकमध्ये इथं मजाक मस्ती चालली आहे फुल. वरती नेल आर्ट बघून येतो जरा, शूट करून येतो मी. आज प्राचीच्या लग्नाचा दिवस म्हणजे उद्या लग्न आहे आणि 3 दिवस धमाल चालली. आणि आज इथे नवीन पाहुणे आले आमच्याकडे, राणी आले. <laughs> कुठून आले माहीत नाही, इकडे असते पण कधीच आमच्या फ्लोअरवर नाही, पण फर्स्ट टाईम आले.
म्हणून त्या क्युटिकल्सला चिपकत नाही ना. आपले नॅचरल नेल वाढतच जातात, ते कोणते पण नेल.
लावतात ते पण क्युटिकल्स नाही लावत.
ए, बघू बघू आई.
तर हा कलर आला त्याच्यावर ना?
हा.
पेंटवर.
आता ती ग्लिटरिंग करते.
ओके, ग्लिटरिंग करते.
हा. आणि फोटो.
राजा, हात दाखव. हाँ, ये हमारा अभी बहुत जल्दी निकल रही है तो हाँ, सबका होने के बाद हाँ?
वो कलर दिखेगा ना.
परत आले. Welcome काकाला काकाला. रुखवतीची तयारी सुरू आहे आणि एक नंबर फ्रेम बनल्या. वाय निके, ओ सुपर, वाव. हे तर मी आजपर्यंत इन्स्टावर पाहिलेलं यार. हे विपुल एक नंबर फ्रेम बनला आहे रुखवतीसाठी. 27/11/24 अविस्मरणीय तारीख असेल ओमकार आणि प्राचीसाठी. आपल्या जीवनातील म्हणजे लाईफमधील सगळ्यात म्हणजे अविस्मरणीय काही घटना असतात, त्यातली एक काही तारखा असतात, दिनांक असतात, त्या आठवणीत ठेवण्यासारख्या असतात आणि ही तारीख लक्षात होण्यासारखी आणि त्यातल्या त्यात त्याने रिमाइंडरसारखं त्यांना आठवण राहण्यासाठी एक फ्रेम दिलं आहे निखिलने ती रुखवतीत. ती म्हणजे एक नंबर बेस्ट आहे. रुखवतीसाठी खूप काही आलं आहे, त्यातली एक म्हणजे एक नमुना आहे, हा एक उत्कृष्ट असा सुंदर रुखवत आहे आणि सुंदर फ्रेम. भाई, पूर्वतयारी लग्नाची आणि फुल नाश्ता. हे फक्त नाश्ता, समोसा. ए भाई, चटणी बिटणी आहे की नाही कुछ? अरे अरे अरे, चटनी भाई, समोसा खाओ. ए समोसा आ गया अपना. पब्लिक किधर है खाने को? तीन नको, एकच दे मला. मुलाची मजा बघा. एक मिनिट. तांबडी तांबडी चमकले उन्हात, लगा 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 लगा. बघितलं? तांबडी तांबडीला फेव हे तो वेळ आहे तो तांबडी तांबडी. हे काय सुकून बनवत आहे? सुकून बनवताना दाखवा. सकून सकून शकून शकून बनवत आहेत. शकून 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 बनाएगा. हा मोदक आहे. हा शकून हे असं हे आमच्याकडे तर असे डोळे बिळे काढलेले. शकून झाला सुकून. तांदूळ पाहिजे. अरे हे निखिल, हे आपल्याकडे सकून वेगळा होता ना, असा होता. ह्यांच्याकडे मोदक सकून आहे. हा चिपळूणचा सकून, हा शकून.
खाली नेली पॅकेट.
अरे हा चिपळूणचा सुकून आहे हा.
नाही, राऊंड राऊंड होता, स्नोमॅन सारखा होता.
हे बघ, हे बघ, अजून बनला नाही रे, अजून बनला नाही रे.
आणि त्याला टोचलेले ते तांदूळ हा.
हाच आहे.
आता आम्ही याला टोचणार.
ह्याला पण टोचणार.
असं आहे सुकून.
ह्याला जरा फॅशनेबल.
हा दिवा टाईप झाला पण असा.
अरे हा मोदक झाला.
हा.
शकून.
वेगळा होता ना.
स्नोमॅन सारखा होता.
स्नोमॅन सारखा.
आणि तो किती डुलत होता.
मग ही बाकी.
काल अंकिता, भूमी, आमची अंकिता, त्यानंतर अंकिता साळुंके आणि साक्षी ना समीक्षा आणि आता काय नाव हिचं, स्वाती, या सगळ्या मुली शिकलेल्या आहेत रांगोळी. रांगोळी नाही, मुली मेहंदी शिकलेल्या आहेत. आणि हे ना खरोखर त्या मेहंदीवाल्याच्या पोटावर पाय आणणार आहे. <laughs> तो बिचारा काल बोले माझे 4 गिऱ्हाईक गेले.
सगळी जागाच नाही माझ्यासाठी.
काहीतरी तांदूळ रोवताय त्याच्यावर.
तेच खोटं बोलायची सवय नको.
हे झालं दादा याचं.
असं नाही बोलायचं असतं, कळलं ना?
लग्नाची पूर्वतयारी आणि ते फुल धमाल <clears throat> जेवण वगैरे चाललंय.
मला बोललो प्राचीला पण घेऊन ये खाली.
हे तिला जेवायला हवं ना, तिला तिला माहिती आहे मेहंदी आहे म्हणून बोलतोय जेव.
काका. काका. ओ काका.
हे काय जेवणच दिसतं सगळं.
10 वाजले पहिली बाहेर.
नवीन वाढपी आले, नवीन वाढपी आले रे बाबा आमच्या. हे जेव तू, हे पलक. रोज हा ब्लॉगचा सगळ्या रोज प्रत्येक ब्लॉगमधला हा मोठा कार्यक्रम असतो. हा बघा, सगळी भांडी घेऊन चाललाय आमची. Bye bye. लग्नाची पूर्वतयारी, सगळं भाजी बिजी घेऊन चाललाय, भात भीत
उद्या भेटूया आता
लग्नाला. ए धमाल. शेवटची झाडू मारते वेदन खुश आहे, कारण उद्यापासून त्यालाच कारण त्यालाच उद्यापासून झाडू मारायचे आहे.
उद्यापासून मारणार आहे.
लग्नपूर्व तयारी झाली आणि सगळ्यात शेवटची झाडू. रोज झाडू मारते, रोज झाडू मारते बिचारी. उद्यापासून वेदांत मारणार रे, तिचं काम करणार. <laughs>